लाचलुचपत विभागाकडून जनजागृती मोहीम सुरू. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेतली शपथ. जीवनाच्या सर्व क्षेत्रात सच्चेपणा आणि कायद्याचं पालन करेन. लाच घेणार व लाच देणार नाही. सर्व कामं प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीनं करेन. जनहितासाठी कार्य करेन. व्यक्तिगत वागणुकीत सचोटी दाखवून उदाहरण घालून देईन. भ्रष्टाचाराच्या कोणत्याही घटनेची माहिती योग्य अभिकरणास देईन, अशी प्रतिज्ञा घेऊन भ्रष्टाचार विरुद्ध जनजागृती करण्याच्या उद्देशानं जिल्हाधिकारी कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत दक्षता जनजागृती सप्ताहाचा आज प्रारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबरोबर भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ घेतली. या सप्ताहानिमित्त राज्यपाल व मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले संदेश यावेळी उपस्थितांना वाचून दाखवण्यात आला. भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती होण्याच्या उद्देशानं केंद्रीय सतर्कता आयोग, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. यावेळी अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील तसेच इतर विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. भ्रष्टाचार निर्मूलन मोहिमेत नागरिकांनी सहभागी होऊन लाचेची मागणी करणाऱ्यांची माहिती लाचलुचपत विभागाला द्यावी, असं आवाहन कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं या प्रसंगी करण्यात आलं. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुर्णे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.